दरम्यान तिकडे नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस एकट्यानं निवडणूक लढवेल की तिथं महाविकास आघाडी होईल या प्रश्नावर NDTV मराठीसोबत बोलताना शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष आमदार विकास ठाकरे यांनी काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली आहे. ही भूमिका नेमकी काय आहे आणि आरक्षण सोडतीमध्ये ज्यांच्या वॉर्डामध्ये प्रतिकूल आरक्षण झालं त्या दिग्गज उमेदवारांचं काय, यावर ते काय म्हणाले ते संजय तिवारी यांनी जाणून घेतलंय.
मध्ये कित्येक दशकं काँग्रेसचा पगडा राहिलेला आहे, काँग्रेसचा महापौर, काँग्रेसचा स्थायी समिती अध्यक्ष अशी परिस्थिती राहिलेली आहे. पण गेली कित्येक वर्ष भाजपने हा गड बनवलेला आहे. आता तो गड परत मिळवण्याचं आव्हान शहर काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत आमदार विकास ठाकरे यांच्या पुढे आहे. भाऊ, महाविकास आघाडीमध्ये निवडणूक लढवणार आहात की पुन्हा काँग्रेस स्वबळावरती आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करेल?
नाही, आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच निवडणूक लढणार आहोत. प्राथमिक चर्चा झालेली आहे आमची आणि प्राथमिक चर्चा झालेली आहे आणि आम्ही आमच्या उमेदवारांचे अर्ज सुद्धा मागितले आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर दुसऱ्या फेरीची चर्चा होऊन आमची आघाडी बनवेल.
बरं, आणखी एक महत्त्वाचा विषय की ज्या पद्धतीनं महिला आरक्षण यावेळेस सुद्धा आहे, आपल्या कित्येक दिग्गज जे उमेदवार आहेत त्यांच्या कुठेतरी सीटवरती महिला आरक्षण किंवा अन्य आरक्षण आलेलं आहे, त्यांना कसं ऍडजस्ट करणार आहे, त्याबद्दल काय चर्चा झाली?
असं आहे की जे सिनियर 3-4 वेळा निवडून आलेले नगरसेवक असतात त्यांना याची कल्पना असते आणि ते आजूबाजूच्या प्रभागात सुद्धा पाय ठेवून आपलं काम करत असतात. तर मला वाटते की ज्यांचा महिलामध्ये आरक्षण गेला तो बाजूच्या प्रभागातून आपलं नशीब अजमावत असतात आणि पक्षाला जर वाटलं की खरंच तो तिथून निवडून येत आहे तर त्याला आम्ही तिथे तिकीट देऊन तिथे ऍडजस्ट करतो आणि ही प्रक्रिया चालत असते. आरक्षण अर्ध महिला अर्ध पुरुष आहेत आणि मला वाटतं त्याचा परिणाम काही होणार नाही.
खूप खूप धन्यवाद. तर आमदार विकास ठाकरे नेहमीप्रमाणे आशावादी आणि आत्मविश्वासाने भरपूर आणि त्यांचं हेच म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं आरक्षण सोडत झालेली आहे त्याचा कुठलाही फटका काँग्रेसच्या दिग्गज उमेदवारांना बसणार नाही, याची पूर्ण काळजी घेण्यात आलेली आहे. संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.